हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की हा आजचा व्हिडिओ कशावरती आहे. हा व्हिडिओ इतका महत्त्वाचा आहे आणि युजफुल आहे, फायदेशीर आहे तुमच्यासाठी, तर हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण पहा. तर आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे आजीच्या बटव्यातले गुपित. पूर्वीच्या काळी घरातले कोणी आजारी पडले की पहिले धाव घ्यायची ती म्हणजे आपल्या घरातली आजी. उपाय असायचे ते म्हणजे अगदीच तिच्या बटव्यातले साधे, सोपे आणि बिना खर्चिक आणि तितकेच प्रभावी, गुणकारक असायचे. तर त्याचीच आज आठवण करून देण्यासाठी आज आपण आजीबाईतल्या बटव्याचे छान छान असे घरगुतीच उपाय बघणार आहोत. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आजीबाईच्या बटव्यातील रामबाण उपाय हे किचनच्या सामानातूनच तयार होतात. तर सुरुवात करूया टीप नंबर एक. किचनमध्ये आपल्या महत्त्वपूर्ण चवीत भर टाकणारा आणि त्याचबरोबर औषधी असणारं जिरं हे आपल्या शरीराला अनेक व्याधीपासून दूर ठेवणारे आहेत. जेवणानंतर जिरे पाणी किंवा भाजलेले जिरे घेतल्यामुळे पोट हलके राहते आणि त्याचबरोबर अपचन, गॅस कमी होते, इम्युनिटी वाढवते, भूक वाढवते आणि त्याचबरोबर वजनसुद्धा नियंत्रित ठेवते. टीप नंबर दोन, पुदिना. पुदिनात व्हिटॅमिन ए, अँटीऑक्सिडंट असतात जे इम्युनिटी वाढवतात. पुदिनाचा वाफारा घेतल्याने नाकातील कफ सैल होतो, श्वास घेणे सोपे जाते, पचनक्रिया सुधारते, थकवासुद्धा कमी करतो. एक चमचा पुदिनाचा रस दोन चमचे मधात मिसळून सकाळी आणि संध्याकाळी घेतल्यामुळे फुगलेले पोट कमी होण्यास मदत होते. पुदिनाचा काढा घेतल्यामुळे सर्दी खोकल्याला सुद्धा आराम भेटतो आणि पुदिनातील मेथॉल शरीराला थंडावा देतो, ताजेतवाने देतो. टीप नंबर तीन, तुळस. तुळशीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट शरीराला इन्फेक्शनपासून वाचवतात. रोज सकाळी तीन चार पानं खाल्ली की सर्दी खोकला दूर राहतो. तुळशीचा काढा म्हणजे त्यात आलं, गूळ किंवा मध हे टाकून जर काढा केला तर घशातील खवखव आणि खोकला पटकन कमी होतो, तणाव कमी होतो आणि त्याचबरोबर रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढवते. टीप नंबर चार, लवंग. लवंग शरीराला उष्णता देते. सर्दी खोकला किंवा घसा बसला असेल तर लवंग, मध आणि काळी मिरी याचा काढा खूप उत्तम राहतो, सर्दी खोकल्याला दिलासा राहतो. आणि त्याचबरोबर लवंगामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवते.
शरीरातील मेटाबॉलिझम वाढवते. सकाळी कोमट पाण्यात लवंग उकळून घेतलं की चरबी कमी होण्यास मदत होते, पचन सुधारते, उलट्या मळमळ थांबवते आणि त्याचबरोबर दात दुखत असेल तर दाताखाली एक लवंग घेतला की पटकन आराम पडतो. टीप नंबर पाच, हळद. हळद ही आपल्या स्वयंपाकघरातील अत्यंत चमत्कारिक वस्तू आहे. त्यामध्ये अँटीव्हायरल म्हणजेच नैसर्गिक उपाय, विषाणूपासून संरक्षण करणारे हे अँटीबॅक्टेरिया नाशक करणारे आहे. दुधामध्ये हळद एकत्र केल्यावर त्यांची ताकद अनेक पटीने वाढते. सर्दी, खोकला, घसा खवखवणे आणि त्याच्यामुळे रात्री झोपताना गरम दुधामध्ये हळद घेतले तर अत्यंत चांगले असते. शिवाय हाडे आणि स्नायू बळकटसुद्धा होतात. त्यामुळे आयुर्वेदामध्ये हे दाहशामक आणि शरीर शुद्धीकरणाचे घटक असतात. टीप नंबर सहा, लसूण. लसूण खाल्ल्याने आपली इम्युनिटी मजबूत होते. सर्दी, खोकला आणि तापापासून शरीराचं संरक्षण होतं. लसूण रक्तदाब कमी करतो, आपले हृदयाचे आरोग्य चांगले ठेवतो आणि पचनशक्ती सुधारतो. सकाळी उठल्यावर दोन ते चार पाकळ्या लसणाच्या चावून खाव्या आणि त्यावर एक ग्लास गरम पाणी प्यावे. त्याने कोलेस्ट्रॉल कमी होते आणि हृदयविकाराचा धोका नाहीसा होतो. टीप नंबर सात, कांदा. कांद्यात अँटीऑक्सिडंट असतात जे शरीराची इम्युनिटी मजबूत करतात आणि सर्दी खोकल्यापासून संरक्षण करतात. कांदा हे रक्त स्वच्छ करण्याचे मदत करतो, त्यामुळे त्वचा निरोगी आणि चमकदार दिसते. कांदा रक्तदाब नियंत्रित ठेवतो आणि हार्ट अटॅकचा धोका कमी करण्यास मदत करतो. कांद्याचा रस केसांच्या मुळामध्ये लावल्याने केश गळती कमी होते आणि केस मजबूत होतात. टीप नंबर आठ, ओवा. स्वयंपाकघरातला ओवा म्हणजे फक्त मसाला नाही, तर तो एक आयुर्वेदिक औषध आहे. पोटदुखी आणि गॅसवर रामबाण उपाय. ओवा पचनशक्ती सुधारतो आणि गॅस, पोटदुखी, ॲसिडिटी यावर खूप फायदेशीर ठरतो. खोकला आणि सर्दीवर उपयुक्त. ओव्याचा काढा किंवा पाणी घेतल्याने घसा साफ होतो आणि खोकला कमी होण्यास मदत होते. सकाळी अर्धा चमचा ओवा कोमट पाण्यासोबत घेतल्यास खूप फायदे मिळतात. ओव्याचे पाणी घेतल्याने पोटातले दुखणे कमी होण्यास मदत होते. ओवा मेटाबॉलिझम वाढवतो आणि वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. टीप नंबर नऊ, वेलची. ही तोंडाची दुर्गंधी दूर करते. वेलची चघळल्याने तोंडातला वास जातो, श्वास ताजा राहतो. वेलची रक्तातील साखर संतुलित करण्यात मदत करते, त्यामुळे डायबिटीजचा धोका कमी होतो. उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवते. दम लागणे किंवा छातीत कफ साठणे या समस्यावरही वेलची खूप फायदेशीर ठरते. वेलची शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढण्यास मदत करते, त्यामुळे शरीर हलके आणि फ्रेश वाटते. टीप नंबर दहा, मेथीदाणे.
चवीला कडू असलेली मेथी आणि ही मेथीदाणे आरोग्यासाठी अमृतसारखे आहे. मेथीदाणे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करण्यास मदत करते, त्यामुळे डायबिटीसच्या रुग्णांसाठी हे खूप उपयुक्त आहे. पचनक्रिया सुधारते, पोट साफ राहते, गॅस, ॲसिडिटी आणि अपचनाचा त्रास कमी होतो. मेथीदाणे उकळून त्याचे पाणी केसांना लावल्यास केस मजबूत होतात, केस गळती कमी होते, भूक नियंत्रित राहते आणि मेटाबॉलिझम वाढवते, वजन नियंत्रित राहते. रात्री एक चमचा मेथीदाणे पाण्यात भिजत घालावेत आणि सकाळी ते दाणे चावून खावेत आणि त्याच्यावर पाणी प्यावे. मेथीदाण्यामध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट घटक असतात, त्यामुळे शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजेच एल डी एल कमी करण्यास मदत करतात, रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवायला मदत करतात, हृदय निरोगी ठेवतात.
तर तुम्ही बघितलं की आपल्या घरातल्याच किचनमध्ये आणि मसाल्याच्या डब्यामध्ये जे बारीक सारीक पदार्थ असतात पण ते किती अत्यंत गुणधर्म असतात त्याच्यामध्ये आणि किती ते फायदेशीर असतात, तर त्याच्यापासून आपल्या सर्व आजारावर आपण मात करू शकतो आणि साधे आणि हे सोपे उपाय करू शकतो. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.